जय शिवराय मित्रांनो, माझा हा पहिला ब्लॉग आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे सह्याद्रीचा_दुर्गसेवक शिवप्रसाद परब. मला गडकिल्ले फिरायला आणि संवर्धन करायची फार आवड आहे. तर ती आवड प्रत्येकाच्या मनात निर्माण व्हावी असा माझा हेतू आहे. तर त्याच हेतूने मी तुमच्यापर्यंत गडकिल्ल्यांवरची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर आज आपण चाललो एका अशा ठिकाणी जे तुम्हाला ब्लॉग बघितल्यावर समजेल. आमच्या प्रवासाला सुरुवात झाली जोगेश्वरी स्टेशनवरून. जोगेश्वरीवरून येऊन पोचलो आम्ही दादरला. दादरवरून आम्ही सा बारा बत्तीसची ट्रेन कसारा ट्रेन पकडून आम्ही निघालो कसाऱ्याला. कसाऱ्याला आमची बस आमची वाट बघत होती. त्या बसने आम्ही येऊन पोचलो आता गावच्या ठिकाणी. तेथून आम्ही प्रवासाला सुरुवात केली. तर तुम्ही बघू शकता तिथलं वातावरण एकदम शांत, सुंदर, रस रम्य असं. तर आता येऊन पोहोचलो पांडवलेणीपाशी. तर आता इथं आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकता की नक्षीदार तुटलेल्या अवस्थेत आहेत, तर एक काम सुव्यवस्थित आहे.
कोरीव काम.
तर त्यावर सुंदर रेखीव कोरीव काम केलेलं होतं. ते आतमध्ये आदिनाथ भगवान यांची ध्यानस्थ मूर्ती आहे. तर त्यावर तुम्ही खा त्याखाली मजकूर लिहिला आहे, तर तुम्ही बघू शकता. पण काही ज्या तिथल्या शिल्प आहेत त्या तुटलेल्या अवस्थेत आहेत. तर हा लेणीचा मुख्य दरवाजा आहे. दरवाजाच्या मुख्य दरवाजावर तुम्ही बघू शकता की कसं कोरीव काम केलं आहे ते. एकदम नक्षीदार कोरीव काम केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता त्यामध्ये इथं आल्यानंतर एकदम पूर्ण शांतमय वातावरण आहे. एकदम तुम्ही अनुभवू शकता तिथे येऊन. हे तिथले काही शिल्प आहेत, तिथं आपण बघू शकता, त्यावर नक्षीदार कोरीव काम बघू शकता. आता आपण चाललो आहे गडाच्या दिशेने. आता येऊन पोचलो पायऱ्यांच्या ठिकाणी. खरंच पावसाळ्यामध्ये त्रिंगलवाडी गड हा अधिकच खुलून दिसतो. मनाला एकदम भुरळ पाडून टाकतो. त्यामुळे तुम्ही या गडाला अवश्य भेट द्या.
जरा इस जगह को तो देखिए, वाकई ये नजारा बहुत खूबसूरत है। कोई और जगह होती तो मैं यहां से छलांग लगा देता, लेकिन वो जो पत्थर हैं वो बहुत फिसलन भरे हैं। अगर मैं नीचे गिरा तो मेरा टिकट कट जाएगा सीधा ऊपर जाने।
तर आता आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. हा ब्लॉग बघून तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटद्वारे सांगू शकता आणि इतर लोकांना तुम्ही शेअर करा. आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ बघता येतील.